चला बा शोभाबाई, जातो बा मग आता. आम्हाला जावं लागते आता दवाखान्यात. आता पॅसेंजरला सोडून दिलं का दवाखान्यात जाऊन बसा लागते. फोन आले अजून कोणाचे पेशंटचे तर मग कसं आहे, डायरेक्ट तिकडे जावं लागते बा त्याच्या लोकेशनवर. तर चला मग जातो आता बा दवाखान्यात.
धन्यवाद रे दादा किशोर, धन्यवाद. कोणीच नाही आलं मा वक्तात. ऑटोवाल्याले फोन लावले, सगळ्याले फोन लावले, हा कोणीच नाही होता आणि महेशही नव्हता. तर बरं झालं त्या बुरासिंग भाऊन भाऊजवळ तुझा नंबर होता तर तुला बोलावून घेतलं बाबा. तर कसं आहे, तुरंत दवाखान्यात जाणं झालं आणि येणंही झालं मस्त घरपोच. धन्यवाद दादा, धन्यवाद.
हं, त्याच्यात काय आता शोभाबाई धन्यवादचं, आमचं आता रोजचंच काम आहे बा ते, हेच काम आहे आता आम्हाला. रात्री बेरात्री कधी जर पेशंटचा फोन आला, काही दुखलं सुकलं तर आम्हाला जावंच लागते बा गाडी घेऊन. हो, तेच काम आहे आमचं, काही धन्यवादची गोष्ट नाही आहे. उलट तुम्हालाच मस्त कॉंग्रॅच्युलेशन, मस्त खुश खबर आहे तुमच्या इथं, मस्त पेढे गिडे वाटा गावात.
हो रे दादा, पेढे गिडे वाटा लागेल ना आता. हा आता संध्याकाळी माझ्या पोरगा गिरगा येते, त्याला फोनच केला म्या, तर तो पेढे गिडे घेऊनच येऊन राहिला. मस्त आता वाटा लागेल ना गावात.
बरं चला मग काकू, येतो बा आता.
चला बाबा चला, आता मस्त खुशीची गोष्ट आहे. चालो गोदाबाई, चाल बरं चाल, मस्त काही चाय नाश्ता गिस्ता घेऊ, मग जाजोले काले आरामात घरी. का आता घरीच जाणार आहे ना? नाही हो बाई शोभा, अं, घरी लय काम आहे हो आता. सकाळपासून कसं आहे बिचारे तीन वाजून गेले. हा अं, इकडे बाहेर बाहेरच आहे. तर येतो म्हणतो आता, थोडेसे घरचे काही कामं गिमं आहे ते करून टाकतो. हा मग येतो ना संध्याकाळी, संध्याकाळी येतो ना अजून तुला भेटायला. मग कामं गिमं केले म्हणजे येतो संध्याकाळी भेटायला. हं, मी म्हणतो बा बसली असती जराशी, आतापर्यंत संग होती तर. हं, येतो ना शोभाबाई, संध्याकाळी येतो घरी, थोडेसे कामं गिमं आहे आता, तेवढे कामं गिमं करून टाकतो. कर मस्त तू पहिले सुनीला घरी घेऊन जाय, मस्त आराम गिराम करायला लाव तिले. हा मस्त आराम गिराम करायला लाव त्याला, मस्त निंबू पाणी घे, आपलं हे काय म्हणते त्याला, नारियल पाणी घे आणायला लावजो. हा रोज एक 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 नारियल पाणी पाजत जाय म्हणा. हा मस्त आराम गिराम करायला लाव आणि कर तू आराम कर, मी येतो मग संध्याकाळी घरी, मस्त बोलू मग काय आहे तर मस्त सविस्तर. बरं लेकाले तू म्हणशील तसं. चाल मग ये, कर मग गोदाबाई तुझे कामं, मी आता येले थोडंसं खाऊ पिऊ घालतो बा. हो हो बाई घाल, येतो मी. बाई राधा कर मग बाई तू आराम गिराम कर, मी पाणी गिनी आणतो तुझ्यासाठी. हा आणि मस्त पोहे गिहे बनवून घेतो. सकाळपासून आपण गेलो, तो फक्त नाश्ता केला होता, जेवली नाही ना काही नाही. तर कर तू आराम कर मस्त, इथंच बस बाजीवर, मी आणतो पोहा गिया बनवून आणतो ना पाणी गिनी आणतो बेटा तुझ्यासाठी. बस मा बस इथंच. मामीजी राहू द्या ना, बनवतो ना मी. आता एवढी तब्येत गिब्येत खराब नाही आहे म्हणा, ते थोडंसं घबरावट सारखं होतं, थोडंसं पोट दुखत होतं, त्याच्यानं असं लुसतं लुसतं वाटत होतं. अं, बनवून घेतो ना मी, बसा तुम्ही, मी तुमच्यासाठी बनवून देतो, बसा मामीजी तुम्ही. नाही नाही कर आराम कर तू आता, मी बनवतो तुझ्यासाठी. हो ना, तर एकटा आता दो जीवाची झाली तू, हा तर तुला आता आरामाची गरज आहे आणि चांगल्या खावा पिवाची गरज आहे. हो ना, तर आता ते कामधंदे करत राहशील आता तर मग त्या शरीराला कसं लागन. हा आणि मग बाळाचा विकास कसा होईल. आता खाण्यापिण्यावर लक्ष दे आणि आरामावर लक्ष दे. हा कामं कामं काही करू नको, मी आहे आता कामं करायला. लय केले कामं कामं, आता आराम कर. आता मी करतो मस्त कामं तुझ्या डिलिव्हरी पर्यंत. करतो ना मामीजी मी करतो ना. नाही नाही कर आराम तू, मी पाहतो तिकडे काय आहे तर बनवतो तुझ्या तुझ्यासाठी आणि माझ्यासाठी बी. कर तू आराम बस.
पाहून घ्या बरं किती चांगली सासू आहे माई. हा आता सासूले जसं माहीत झालं आता मी दो जीवाची झाली. हा तर किती कामं करून राहिली. मला म्हणते तू हातच नको लावू म्हणते कामाले, आरामच कर म्हणते बाबा तू. हा मीच करतो म्हणते आता त्या डिलिव्हरीपर्यंत कामं. मग पाहून घ्या बरं किती मस्त सासू भेटली तर. आणि मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटते कमेंटमध्ये नक्की सांगत जा. व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. हा न- आपलं नवीन चॅनल आहे मराठी धमाल कॉमेडी, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा. अं, बाई अं, हिरव्या मिरच्या नाही का हो बाई? हिरव्या मिरच्या नाही आहे काय? अं, आहे ना मामीजी, त्या फ्रीजच्या बाजूला पहा त्या लहानशा टोपलीमध्ये अं, ती- त्याच्यात आहे हिरव्या मिरच्या. बरं बरं, अरे हो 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 दिसल्या दिसल्या दिसल्या. कॉंग्रॅच्युलेशन्स हो बाई छाया, कॉंग्रॅच्युलेशन्स. आई बनणार आहे ना तू आता? अं, हो शांता काकू. आणि कुठे गेली आहे शोभा? शोभा कुठे गेली? आहे हो शांताबाई इकडेच आहे ना, पोहा बनवून राहिली होती. बरं थांब आलीच मी, ये ना इकडे. तुले बी खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन शोभा. हा आता आजी बनणार आहे तू डबल. हा रोशनी तर आहेच आता, रोशनी किती आता चार वर्षाची झाली ना. हा आता बाबू आला पाहिजे मस्त मस्त, मग रोशनीले भाऊ होऊन जाते. हा हो शांताबाई खूप खूप धन्यवाद. हा आता रोशनी आहे ना चार वर्षाची, आता मस्त बाबू झाला पाहिजे. हा बाबू झाला मस्त तर मस्त होऊन जाते दोघा ब- बहीण भावाची जोडी. हा मस्त बहीण भावाची जोडी होऊन जाते मग दोघा जणांची. हिले लहान भाऊ होते आणि त्याला मोठी बहीण होते मग. आणि पेढे गिडे वा शोभा, हा पेढे गिडे नाही दिले त्यात. अहो शांताबाई जमत्या माता अर्धा घंटा पहिले दवाखान्यातून आलो आम्ही. हा ॲम्ब्युलन्सनंच नेलं आणि ॲम्ब्युलन्सनंच आणलं. तर जमत्या माताच तर अर्धा घंटा झाला दवाखान्यातून आलो. आणि कुठं वर रस्त्यात उतरायला नाही भेटलं ना कुतरायला नाही भेटलं. तर महेशले सांगितलं मी, तर महेश म्हणते येता येता घेऊन येतो म्हणते. आता येतच असन तो रस्त्यानंच असन. हा तर सुट्टी झाली आहे म्हणे त्याला, येऊनच राहिलो म्हणे आई रस्त्यानं. तर तो येऊनच राहिला असन, थांब थोड्या वेळ मस्त म- मस्त नाश्ता बी करू. आणि महेश गिहेश आला तोपर्यंत तर मस्त पेढे गिडे खाले भेटून जाईन तुले. हा पेढ्या गिड्याचं काय आहे हो एवढं? पेढे गिडे काय एवढे महत्वाचे आहे काय? अशीच मजा करून राहिली होती मी. हा आणि सांगितलंही नाही हो त्या. हा मला सांगितलंही नाही. हो ना तर इकडून तिकडून माहीत झालं का बा अं, शोभाच्या सुनेला दवाखान्यात नेलं तर तिथं माहीत झालं का बा आता दो जीवाची आहे म्हणून. हा तर त्या आता सांगितलंही नाही मला. अहो शांताबाई तुला काय सांगू, हा आता असं काहीच माहीत नव्हतं आम्हाला. हा काहीच माहीत नव्हतं. आता जमतेम काय आता सकाळी आम्ही अं, मस्त जेवण खाऊन करून आता म्हटलं बा तहसीलमध्ये जातो. हा ते श्रावण बाळ योजनेचे कागद बिगद करायले तर तहसीलमध्ये गेलो तर शो आपल्या ह्या गोदाबाईच्या घरी गेली. गोदाबाई येतो म्हणे. तर अचानक माईचाच फोन आला, म्हणे मामीजी माझ्या पोट दुखून राहिलं पोट दुखून राहिलं आणि घबरावटसारखा जीव होते म्हणे. हा मग तशी झाली बा तुरंत घरी आणि मग घेऊन गेली दवाखान्यात आपल्या फुटाण्या डॉक्टरच्या इथं. तर मग त्यानं सांगितलं. हा मग असं झालं ते. मग टायमावर कुठं मग तुला फोन करत बसू म्हटलं, अजून तू कामात असशील काही असशील नाही, इकडच्या इकडे काम भागून गेलं, म्हणून काय मी तुला मग काही फोन लावलाच नाही. आणि एवढी काही गडबड झाली, मी म्हटलं आता एवढ्या काही गडबडमध्ये काय फोन लावा बा शांताबाईले. हा मग शांततेनं तर भेटणंच आहे, म्हणून काही मी तुला फोन लावलाच नाही. हा मी तेच तर विचार करून राहिली. मी म्हटलं बा शोभानं मला फोन नाही लावला. हा असं असं झालं, दवाखान्यातही नेलं आणि ॲम्ब्युलन्स बोलावली. हा मला फोनही नाही लावला म्हटलं. कुठं व शांताबाई वक्तात बटे काहीच नाही सुचलं, कोणाला फोन लावून काय फोन लावा. मीच तर कशी तरी धडपड धडपड हो. हा तर तो बुरासिंग भाऊ होता, बुरासिंग भाऊ म्हणे थांब म्हणे माझ्या ओळखीचा आहे म्हणे ॲम्ब्युलन्सवाला. पटकन त्याला फोन केला, दहा पंधरा मिनिटात ॲम्ब्युलन्सवाला आला, बसवलं हिले ना बा डायरेक्ट आम्ही दवाखान्यातच घेऊन गेलो मग.
बरं बरं चला, चांगलं झालं, मस्त सुखरूप गेले सुखरूप आले आणि आनंदाची बातमी घेऊन आले. हा आणि तिच्या तब्येतीची काळजी घेत जाय, मस्त खाऊ पिऊ घाल. पाय कशी दुबली पतली आहे ते. हा मस्त खाऊ पिऊ घालत जाय तिले, हिरव्या भाजीपाल्या, डाळ, हा अं, मस्त चांगलं खाऊ पिऊ घालायचं. हा जे प्रोटीन आहे, प्रथिने आहे, हे सगळं व्यवस्थित खाऊ घालायचं टाइम टू टाइम. हा आणि जेवणाचाही टाइम ठेवायचा आणि पाणी भरपूर पेत राहत जाय म्हणा. हा तब्येतीवर दुर्लक्ष अजिबात करायचं नाही. आता मस्त स्वतःची हालत पण वाढव म्हणा मस्त. आता ते खाईन तेव्हाच ते बाळाला लागन ना पोटा, तेव्हाच तर बाळाच्या अंगाला लागन ना. हा मग तिला खात जाय म्हणा चांगली दनरप. हा आणि दुधाचे पदार्थ जास्तीत जास्त खायचे, दू- दूध प्यायचं म्हणा मस्त सकाळ संध्याकाळ. हा हो शांताबाई, आता तिच्या खाण्यापिण्यावर तर लक्ष द्यास लागन ना. हा आता तिच्या खाण्यापिण्यावर तिच्या लेकराचं ले लेकराचं हे आहे, ते जेवढं खाईन जसं खाईन तसं तसं लेकराला भेटन. हा आता तिच्या खाण्यापिण्यावरच लक्ष द्यावं लागते. हा आणि मेन म्हणजे तिला आराम आराम आता मी तिला सांगितलंच, आता भारी गिरी कामं करायचेच नाही, जे कामं आहे हलके फलके मस्त आराम कर. हा काही काम करायची गरज नाही, मस्त आराम आराम कर म्हणा. हा जे काही आहे ते करतो मी डिलिव्हरीपर्यंत. पाहिजो एवढं बी नाजूक नको ठेवजो तिले. हा मस्त हातपाय हलवत जात जाय म्हणा, व्यायाम व्यायाम करत जाय. हा एकदम बसू बसू ठेवशील, आराम आराम करत ठेवशील, हा तर मग डिलिव्हरी नॉर्मल नाही होत ना, मग सीझरच होते. हा मस्त हातपाय मोकळे झाले पाहिजे तिचे. हा तिचा व्यायाम झाला पाहिजे, तिचा व्यायाम होईल तर शरीर चांगलं राहील. मस्त व्यायाम व्यायाम होत जाय तिचा, कामं गिमं करायला लावत जाय. हा सगळे कामं करायला लावायचे, फक्त जे भारी वजन फजन आहे तेच फक्त नको उचलायला लावतो तिले, बाकी सगळे कामं करायला लाव, तेव्हा चांगलं राहील ते. नाही तर बाया काय करते, आठ नऊ महिने कामं नाही करत ना काही नाही, रचल्या रचल्या राहते. हा ना मग डिलिव्हरीला त्रास होते ना त्याले. हा हो शांताबाई, ते बी बरोबर बोलली तू. हा तिला कामं धंदे की करायला लावाच लागत, नाही तर बस बसल्या बसल्याच ठेवून तर अं, काही जमणार नाही, मग डिलिव्हरीला त्रास होते आहे ना. आता तसंच आहे, मस्त जे काही कामं धंदे आहे मस्त आरामात आरामात करत राहत जाय म्हणा, गती गती, जास्त धावपळ धावपळ काही करायचं नाही. आणि बाई मस्त डोक्याच्यात चांग- बेकार विचार नाही आणायचे. हा मस्त चांगले पॉझिटिव्ह विचार. हा जसे तू आता डोक्यात विचार आणन तसेच डो- तसेच विचार तुझ्या बाळाच्या डोक्यात चालू राहते. मस्त चांगले विचार करायचे, टेन्शन नाही घ्यायचा, हा रागावायचं नाही, हा काही असं म्हणजे हे नाही करायचं, असं वागायचं मस्त. हा मस्त गर्भसंस्कार करा लागते लेकरायचा. अं, हो शांता काकू, करा लागेल ह्या सगळ्या गोष्टी. आता कसं आहे, आता तुमच्यासारखे वयस्कर माणसं, हा अं, अनुभवी माणसं आम्हाला सांगन तर कसं आहे आम्हाला समजन. हा नाही तर आम्हाला काही एवढं समजते. हा आता जसं आम्हाला पटते तसं करतो, पण आता तुमच्यासारखे मानवाईक माणसं राहिले, घरातल्या मोठ्या व्यक्ती राहिल्या तर ते सांगते बापा, तर त्याच्यासारखं सारखं मग आम्ही करतो. आता तुम्ही ज्या ज्या गोष्टी सांगितल्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवल्या म्या. हो आता तसेच तसंच वागन मी, तुम्ही जसे जसे म्हणाल तसे तसे. हो तेच म्हणतो, नाही तर बस करशील आपलीशी. नाही नाही शांता काकू, आता तुमच्या शब्दाच्या पुढे जाऊ शकतो काय मी? हा आता तुम्ही आमच्यापेक्षा एवढे अनुभवी, तुम्हाला समजते का आम्हाला समजते? हा तुम्ही म्हणाल तसं करेन आम्ही. बरं बरं चाल मग छाया बाई, कर आराम कर मस्त, मी जातो आता घरी, मग येईन संध्याकाळी भेटन तुले. हा आणि बाई अं, जाय शोभा, कर तू बी कामं, काय तुझे कामं करतो तिथं करून घे कामं, येतो संध्याकाळी मस्त फुरसतीनं बसू आपण. बरं बरं ठीक आहे ना शांताबाई, येतो संध्याकाळी आठवणीनं मग. हो हो शोभा, येईन ना संध्याकाळी. चल मग बाई करा.